जगभरात संस्कृतीबाबत दोन प्रक्रिया घडताना दिसतात. एकीकडे जागतिकीकरणामुळे सांस्कृतिक सपाटीकरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, ज्याला अमेरिकन समाजशास्त्रज्ञ जॉर्ज रिझर यांनी मॅकडोनाल्डायझेशन असं नाव दिले. म्हणजे काय, तर प्रगत समजल्या जाणाऱ्या समाजांचं किंवा त्यांच्या लाईफस्टाईलचं सार्वत्रिकरित्या अनुकरण केलं जाणं. ह्याची सोपी उदाहरणं म्हणजे काय, तर पिझ्झा, पास्ता, बर्गर यांसारखे पाश्चिमात्य खाद्यपदार्थ जे आहेत ते आपल्या दैनंदिन खाद्य संस्कृतीचा भाग होणं, किंवा प्युमा, रिबॉक या ब्रँडचे शूज घालणं, लिवाइसची जीन्स वापरणं. ह्यालाच दुसरीकडे रिॲक्शन म्हणून सांस्कृतिक गौरवीकरणाची एक प्रक्रिया सुद्धा पुढे येताना दिसते. याच्यामध्ये स्वसंस्कृतीचे इतके गोडवे गायले जातात की प्लॅस्टिक सर्जरी, अणुविज्ञान, पुष्पक विमान यांचा शोध सुद्धा आमच्याच पूर्वजांनी लावलेला आहे असा आग्रह धरला जातो. याचा परिणाम काय होतो, तर आपल्या संस्कृतीतील ज्या बऱ्या वाईट गोष्टी आहेत त्याची चिकित्सा करणं किंवा एक सारासार विचार करून त्या गोष्टींची चर्चा घडून येणं हे अवघड होऊन बसतं. एवढंच नाही तर परंपरेत चालत आलेल्या अनिष्ट रूढी, व्रतवैकल्य यांचं सुद्धा विना चिकित्सा पालन होत राहतं. आणि हे सगळं खरं तर बाजारपेठेच्या अधीन झालेलं आहे किंवा मार्केट ड्रिव्हन आहे. उदाहरणार्थ नवरात्रीला 9 रंगाच्या साड्या नेसणं, ख्रिसमसला सजावटीच्या वस्तू घेणं, इतकंच काय वटपौर्णिमेला वडाचं झाड जवळ नसेल तरी पूजेसाठी वडाची फांदी देखील आयती आणता येते. या सर्व सांस्कृतिक व्यवहारांमागील राजकारण, त्यातील सत्ता व्यवहार आणि त्यामागील अर्थकारण याची सैद्धांतिक आणि व्यावहारिक चिकित्सा माधुरी दीक्षित लिखित समकालीन सांस्कृतिक समीक्षा या ग्रंथात केली आहे. पाश्चिमात्य देशांमध्ये सांस्कृतिक समीक्षा म्हणजेच कल्चरल क्रिटिसिझम ही एक स्वतंत्र विद्याशाखा म्हणून आता विकसित झालेली आहे. पण मराठी भाषेमध्ये या विषयावर फारसं लिखाण अजून तरी आढळून येत नाही. ती कमतरता या पुस्तकानं भरून काढलेली आहे. या पुस्तकाचं वाचन तुम्ही दोन भागांमध्ये करू शकता. पहिल्या सेक्शनमध्ये सांस्कृतिक समीक्षेच्या पाश्चात्य सिद्धांतांबाबत सोप्या शब्दात विवेचन केलेलं आहे. तसेच भारतीय सांस्कृतिक समीक्षेसाठी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारप्रणालीचा आधार घेणं का आवश्यक आहे याचेही विश्लेषण केलेले आहे.
पुस्तकाच्या दुसऱ्या सेक्शनमध्ये सांस्कृतिक समीक्षेच्या भिंगातून आपल्या सभोवतालच्या सांस्कृतिक व्यवहाराची चिकित्सा करण्याचा प्रयत्न विविध लेखांमार्फत केला आहे. त्यात देऊळ, गुलाबजाम हे मराठी चित्रपट तसेच इंग्लिश विंग्लिश हा हिंदी चित्रपट यातून कोणत्या प्रकारचे सांस्कृतिक राजकारण अभिव्यक्त होते याचा वेध घेतलेला आहे. आपल्या सभोवतालाकडे सजगपणे पाहण्याची दृष्टी देणारं हे पुस्तक तुम्हाला जर हवं असेल तर खाली कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा लिंकवर व्हिजिट करा.